नमस्ते, Kitchen story Marathi या चॅनलवर तुमचं सगळ्याचं मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहे आपण छान अशा खरपूस शेंगदाण्याच्या पोळ्या बनवणार आहे. तर बघू शकता छान शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तरी सोलापूर साईडला मस्त असं पाहुण्यांना किंवा आपल्या मुलांना वगैरे खाण्यासाठी शेंगदाण्याच्या पोळ्या बनवल्या जातात. छान शेंगदाणे मी खरपूस असे भाजून घेतलेले आहे, बघू शकता. एकदम छान खरपूस भाजायचे आहे, आतून पूर्णपणे शेंगदाणा छान असा भाजला गेला पाहिजे आणि आपल्या शेंगदाण्याला काळे डाग सुद्धा दिसले नाही पाहिजे, असा हा शेंगदाणा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आहे आणि थोडे वेळ गार केल्याच्या नंतर असं आपल्याला हे शेंगदाणे सगळे चोळून घ्यायचं आहे. जेवढी साल जाईल तेवढी साल काढून घ्यायची आहे, थोडीफार साल राहिली तरी चालते. तर बघू शकता कसा शेंगदाणा भाजलेला आहे, एकदम छान कुरकुरीत झालेला आहे. साल सुद्धा गार झाल्यामुळे व्यवस्थित निघते. तर आपण एका सुपामध्ये घेऊन ही थोडीफार साल निघालेली आहे, ती साल आपण सगळी छान अशी सुपाने लगेच झटकली जाते, एकदम फोलकाट ती काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा बघू शकता सुपाच्या समोर सगळं फोलकाट येतं आणि मग जेवढं पाहिजे तर फोलकट पण येतं. जी शेंगदाण्याची आपली नाकडं असतात ती सुद्धा निघून जातात, थोडीशी ती नाकडं कडवट लागतात, त्यासाठी सुपाने पाकडलं की छान निघतात सगळे. सगळे पाकाड आणि नाकाड सगळी काढून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे एका ताटात आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इकडे बघू शकता शेंगदाणे सगळे सुपामध्ये छान असे बघा पाकडून सगळं फोलकाट नाकाड काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याच्या पोळ्यासाठी गुळ लागणार आहे. हे बघा बघू शकता किती छान मस्त शेंगदाणे हे करून काढलेले आहेत मी. तर आता गुळ घेतलेला आहे आपण, साधारण घेतलेला आहे, अर्धा ते 3 पावशेर शेंगदाणे घेतले. तर गुळ पण आपण तेवढाच अर्धा किलो गुळ वापरणार आहे. 3 पाव शेंगदाण्याला अर्धा किलो गुळ आपण घेणार आहे. तर बघू शकता चाकूनी छान असा गुळ आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, कारण मिक्सरमध्ये हे गुळ असा बारीक पातळ चाकूनी कापला की मिक्सरमध्ये लवकर आपल्याला बारीक होतो. तर हे बघा सगळा गुळ असा बारीक पातळ करून करून आपल्याला शेंगदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी एवढा गुळ घालून घेतलेला आहे आपल्या शेंगदाण्यात. तर हे सगळे शेंगदाणे आणि गुळ आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे आणि मिक्सरमधून चांगलं बारीक, आपल्याला जास्त बारीक वाटायचं नाहीये, थोडं शेंगदाण्याच्या पोळ्या म्हटल्यावर थोडंसं ओबडधोबड आपण जसं शेंगदाण्याच्या लाडूला वापरतो तसंच आपल्याला हे शेंगदाण्याचा कुटा गुळाचा बनवायचा आहे. तर बघा इकडे बघू शकता अशा प्रकारे वाटलेला आहे, लय बारीक पण नाही आणि जास्त ओबडधोबड बी नाही, आपल्याला मध्यम ही शेंगदाण्याचा आणि गुळाचा कुटा करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे.
आणि काय त्याच्यामध्ये थोडं असं जास्त मोठं जर राहिलं असेल तर ते आपल्याला शेंगदाणे असे काढून घ्यायचं आहे, कारण जास्त मोठे असले की मग ते पोळी लाटताना आपली पोळी फुटणार आहे. त्याच्यासाठी अर्धा राहिलेला असतो शेंगदाणा, अर्धा किंवा पाव राहिलेला तो शेंगदाणा आपण काढून घ्यायचा आहे. परत शेंगदाणे वाटतो त्यातच टाकून ते पण शेंगदाणे आपल्याला छान असे वाटून घ्यायचे आहेत. तर बघा इकडे बघू शकता छान असा कूट झालेला, असा कुटाचा छान असा गोळा झाला पाहिजे. जसं आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतो, सेम शेंगदाण्याच्या लाडूला पण असंच आपण बनवतो मिश्रण गुळाचं आणि शेंगदाण्याचं, तसंच पोळ्या बनवायसाठी सुद्धा करायचं आहे. आणि छान असं जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच प्रकारे ह्याच्यासाठी पण आपण पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंच की चपातीला जास्त सैल करतो, ह्या पोळ्यासाठी थोडंसं घट्ट पीठ ठेवायचं आहे आपल्याला. छान जशी आपण पुरणपोळी बनवतो तशाच प्रकारे आपल्याला ही सारण त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं कमी आणि शक्यतो जास्तच थोडंसं सारण शेंगदाण्याचं टक भरून करायचं, कारण पोळी खायला छान लागते आणि एकदम छान असं तव्यावर गेले ना गूळ वगैरे विरघळला की पोळी एकदम छान अशी खुसखुशीत आपली पोळी ही होते. तर बघू शकता जशी पुरणपोळी बनवतो त्याच प्रकारे ही मी पोळी भरून घेतलेला आहे. तसंच सेम बनवायचं आहे आणि आपल्याला हे अशा प्रकारे लाटायला घ्यायचं आहे. जशी सेम जसं प्रोसेस आपण पुरणपोळीला करतो त्याच प्रकारे करायचं आहे, पण त्यात आपण पुरण भरतो, ह्यात आपल्याला शेंगदाणे आणि गुळाचं सारण भरून ही पोळी आपल्याला जशी पाहिजे तशी मस्त गोल, लहान, मोठी तुमच्या प्रमाणाने तुम्ही तर इकडे बघू शकता थोडीशी मी मोठीच पोळी लाटलेली आहे, कारण ही पोळी आपल्याला द्यायचं आहे, डब्याला द्यायची आहे, कारण मुलं बाहेर हॉस्टेलला वगैरे असतात तर काय शेंगदाण्याचे बी लाडू खायचा कंटाळा येतो, म्हणून ही अशी पुरणपोळी पोळी तर आवडत नाही. मग शेंगदाण्याच्या अशा पोळ्या बनवल्या, साधारण 15 दिवस महिना म्हणलं तरी ही शेंगदाण्याची पोळी टिकते. तर बघू शकता थोडंसं तेल टाकून तव्यावर आपल्याला छान अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. परत एकदा तुम्हाला तशीच प्रोसेस करून दाखवणार आहे मी. बघू शकता इकडं छान गोलसर मोठी वाटी करायची, त्याच्यात जेवढं बसेल तेवढं मस्त ठासून असं हे शेंगदाण्याचा कुट्टा आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा मस्त असं छान भरपूर भरलेलं आहे, कारण छान अशा गोड पोळ्या लागल्या पाहिजे. शेंगदाण्याचं कूट वगैरे भरपूर थोडं थोडं तेल किंवा तूप लावलं तरी चालेल. इकडं जास्त नाही पण इकडं सोलापूर साईडला भरपूर अशा शेंगदाण्याच्या पोळ्या शिदुरी म्हणून बनवली जाते किंवा कुणी आपल्या लेकीबाळी आलेल्या असतात घरी त्यांच्यासाठी सुद्धा ही शिदुरी म्हणून बांधून देतात. तशाच प्रकारे आमच्या आई सुद्धा आम्हाला अशाच प्रकारे शेंगदाण्याच्या पोळ्या गावाहून आम्ही तिकडे गावाला सुट्टीला वगैरे गेलो उन्हाळ्याचे की येताना ही अशी शेंगदाण्याच्या पोळ्याची शिदोरी आम्हाला सुद्धा मिळायची. तशाच प्रकारे मी माझ्या मुलीसाठी शेंगदाण्याच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. ती बाहेर असते त्यासाठी तिला काय खायला आवडतं चला म्हणजे शेंगदाण्याच्या पोळ्या बनवूया.
तर बघू शकता, तर एवढ्या सगळ्या पोळ्या आता आपल्यालाही बनवून घ्यायचंय. संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला दाखवला तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघू शकता, हे बघा, हे अशा प्रकारे पोळ्या बनवलेल्या आहेत आणि थोड्याशा पोळ्या बांधून देण्याच्या आधी हे बघा अशा सुकायला ठेवायच्या. हे बघा, अशा हे पोळ्या सुकायला ठेवलेल्या आहेत, कारण सुकल्या ना मग बांधून दिले की अशा छान अशा हे पोळ्या राहतात, खराब होत नाही. थोड्याशा सुकल्या की मग जशी आपल्याला शिदुरी बांधायची तशी बांधून द्यायची आहे. मग आजचा शेंगदाण्याच्या पोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक छानशा आणि पारंपरिक रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.